तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, तुम्ही म्हणत असेल इतक्या गाड्या काय लागलेल्या आज नेमके. आज आपले यादव मामा नाहीत का, त्यांची आज रिटायरमेंट आहे. आज त्यांचाच अं, सोहळा चाललेला आहे. तुम्ही बघू शकता, सगळे आलेले, आपले साहेब सुद्धा आलेले. आता तर फुगे वगैरे लावण्याचं काम चालू आहे. आ- ह्यो आपला दुसरा व्हिडिओ बरं का मित्रांनो. हे का खुर्च्या वगैरे आपण आणलेल्या आहे. गणवीर सरांनी आवाज दिला आपल्याला, आतमध्ये फुगे फुटण्याचा आवाज येतोय. या का इकडे तुम्ही बघू शकता, गणवीर सर, रोकडे मामा, पवार साहेब, शशी भाऊ, वैभव सगळे बसलेले, चर्चा चाललेली यांची. बघा, आतमध्ये परत एक फुगा फुटलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आतमध्ये जाऊन बघू किती फुगे फुगवले किती नाही. भरपूर तर फुटताना आवाज येतोय मला. बघा, हे भाऊंचं काम चालू आहे फुगे फुगवायचं, बघू शकता तुम्ही. भरपूर फुगे फु- फुगवले, पण काही फुटले आणि काही बाहेर लावले त्यांनी. बघा. तर मित्रांनो, चौधरी मामाने फोटो फ्रेम ते मामाने गिफ्ट देण्यासाठी आणलेले आहे. बघा, हे बघू शकता तुम्ही, आपले मामा. हे- या काय बघू शकता, साळकींनी फ्रेम वगैरे आणलेले आहे मामासाठी. मामावरती आमचं खूप प्रेम आहे सर्वांचं. या काय आमचे चौधरी मामा, हे रोकडे मामा तुम्हाला सगळ्यांना माहिती तर आहेत. हे गणवीर सर आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, इथं सगळे हजर झालेले आहे आपल्या कार्यक्रमाच्या अनुसार, बघू शकता तुम्ही. आता इकडं जेवणाचा कार्यक्रम सुद्धा चालू झालेला आहे इकडं. तर जेवणाला सुरुवात झालेली मंडळी, तुम्ही बघू शकता, सगळे जेवणासाठी बसलेले. इकडं कोण काही नाही, माझ्यावरती हसू राहिले, मला काही समजा नाही. हे आपले यादव माया बरं का, आज रिटायर होणार आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला काय बोलायचं का बोलू शकता.
गुलाबजाम खातो का?
खा तुम्ही. हे हे गणेश भाऊ व्यवहार आहे, ते रिडिंगचे आहेत आपले, तुम्हाला बेलोटे साहेब तर माहितीचे आहेत. हे कावत भाऊ, हे तुम्हाला पण कावत तर माहितीच आहे तुम्हाला. हे आपले चौधरी मामा,
हे राहुल,
हे एरंडी ऑपरेटर आहेत.
आता नाही, पहिले होते.
सगळे आपले रोकडे मामा.
क्रांती शुगरच्या ऑपरेटर म्हण ना.
क्रांती
शुगर साखर कारखाना.
चेअरमन.
ऑपरेटर.
थोड्या दिवसांनी कारखाना
ते काय राहुल भाऊ आपले वाढायला गेलेले आतमध्ये. तर मित्रांनो, आता सगळे आपले जीवाभावाचे माणसं बसलेले बघू शकता. रोकडे मामा आहेत, बेलोटी साहेब आहेत, पवार साहेब आहेत, बघू शकता तुम्ही. ते चौधरी मामा आहेत, बघू शकता बरं तुम्ही. हे पवार साहेब इकडे बघा. ते काय माऊली भाऊ, तुम्हाला माहिती त्याची झाडावर चढलेली. हा वैभव भाऊ आलू गुलाबजामुन आता वाढाले, आता रेटत नाही बाबा.
सेवानिवृत्ती झाल्यामुळे ते आज त्यांची रिटायरमेंट असल्यामुळे आज आम्हाला इथे त्यांची खूप उणीव भासणार आणि प्रत्येक कामामध्ये अडचणी येणार हे आम्हाला माहीत आहे. तरी त्यांना आम्ही सांगितलं होतं की बघू आपण काहीतरी करू किंवा ते पण त्यांची खूप काही मानसिक आर्थिक अडचणी समोर जावं लागत होतं, पण तरी पण त्यांनी आम्हाला खूप साऱ्या प्रकारचं योगदान देऊन आम एम एस सी बीसाठी खूप साऱ्या प्रकारचं त्यांनी आम्हाला सहाय्य केलं. वैयक्तिक बघितलं तर या ठिकाणी आम्हाला दोन वर्ष असल्या कारणाने प्रत्येक अडचणी समोर रात्री किंवा दिवसा प्रत्येक ठिकाणी त्यांना अडचणी येत असायच्या, तरी सहकार्य केल्याबद्दल आम्ही त्यांचे सर्व स्टाफ सहर्ष ऋणी आहोत आणि त्यांची उणीव सदैव भासत राहील हे निश्चितच आहे. आणि हे एवढं बोलून माझं भाषण.
तुमची सोळाची रिपोर्ट हा झालंय, रिपोर्टही गेलाय, सगळं गेलंय.
ती मंडळी काही कारण आजारामुळं हे झाल्यामुळं ते कायम डिप्रेशनमध्ये राहायचे, पण आम्ही त्यांना कोणतीही उणीव जाणून दिली नाही, कोणत्याही शब्दाची उणीव जाणून नाही. इतकं त्यांचं म्हणजे आज मला रडू येते त्या गोष्टीचं, खूप वेगळी वेळ आली त्यांच्यावरती, पण आम्ही समजून घेतलं त्यांना.
यानंतर आपले रोकडे साहेब ऑपरेटर हे त्यांना शुभेच्छा देतील.
सर्वांना नमस्कार. आज आपण यादव मामा यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमासाठी इथे उपस्थित आहात. यादव मामा आणि मी आम्ही दोघं जण जवळपास पंधरा वर्ष एकत्र राहिलेलो आहोत आणि परत त्यांची योगायोग असा झाला का परत आम्हाला निघोजमध्ये त्यांची माझी परत तीन वर्ष तीन वर्षाची साथ मला लाभलेली आहे. इथं आल्यानंतर फार त्रास झाला आम्हाला, दोघांना फार त्रास झाला. कंझ्युमर इतके खतरनाक होते ना, फार शिव्या वगैरे द्यायचे, परंतु मामाने आणि मी एवढं कंझ्युमरला म्हणजे चांगल्या प्रकारे बोलून त्यांना समजून सांगून, मामाने फार समजून सांगून लोकांना म्हणजे त्यांच्या चुका त्यांना निदर्शनात आणून दिल्या. आणि मग त्याच्यामुळे कंझ्युमर आता पर इकडं सबस्टेशनला कोणी येत नाही. नाही तर पहिलं काही जरी झालं तरी सबस्टेशनला लोक यायचे, रात्री अपरात्री एक असो दोन असो, पण लई त्रास झाला आम्हाला. पण मामा आल्यामुळे आम्हाला थोडंसं चांगलं म्हणजे सहकार्य भेटलं. आणि इथून पुढे मामाचा काळ हा चांगला सुखा समाधानाची आरोग्यमय जावं अशी त्यांना ईश्वर शरणी प्रार्थना करून पुढे आयुष्याच्या शुभेच्छा देतो. थांबतो. ओके.
विद्युत साहेब हे या ठिकाणी तर आपले लाईनमन आज आपल्याकडून म्हणजे महावितरणमधून सेवानिवृत्त होत आहेत. तर एक एक कुटुंब प्रमुख आपल्याला भेटलेत, नवीनच साहेब आलेत आपल्याला कुटुंब प्रमुख म्हणून, पण आपले दुसरे कुटुंब प्रमुख आपल्याकडून आज सेवानिवृत्त होत आहेत. मामांनी म्हणजे असं लाईन स्टाफला एका कुटुंबाप्रमाणे जपले.
आणि संपूर्ण या देशाला शांततेचा संदेश देणारे स्वागत. आमच्या फॅमिलीच्या वतीनं तुमचं सहर्ष स्वागत करतो.
आवाज काहीच येत नाही.
कारण माझे मेवणे दादासाहेब यादव हे मूळ गाव त्यांचं जोर्वे, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. महाराष्ट्राचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात त्यांचे खंदक समर्थक आहेत. आणि या राजकारणाच्या व्यतिरिक्त गाव सोडून त्यांनी वयाच्या विसाव्या वर्षापासून या जीवनाशी संघर्ष करत असताना तीच वर्ष या देशाची, या समाजाची त्यांनी सेवा केलेली आहे.
आलो ना तिकडे, मी येणार आहे तिकडे रिटर्न पारनेर.
आणि या सेवा करत असताना काही अधिकारी असतील, पदाधिकारी असेल, त्यांचा संपूर्ण स्टाफ असेल, या स्टाफला.
चेंज करतो थोडस. तर मी अं, मी नगरमध्ये आठ वर्ष सेवा केली. त्याच्यानंतर माझी बदली झाली निघो निघोज कक्षामध्ये. तर अं, त्यानंतर अं, मला बऱ्याच अं, आता आपण माहिती बदली झाल्यानंतर माहिती घेतो सेक्शनची कशी काय आहे नवीन जागा. तर मला क- मी येण्याच्या तयारीत होतो, पण मला नंतर कळलं की तिथं एक यादव मामा लाईनमन आहेत आणि त्यांचं काम खूप चांगलं होतं, पण ते आता रिटायर होणार आहेत. तर मी अक्षरशः म्हणजे येण्याचंच टाळायचं होतं नाही का मला. असं म्हणजे जो आपला खंदा माणूस चांगला तो पण आता रिटायर होणार. तर असं म्हणजे मी अं, त्याच्यामुळं थोडस पण नंतर मग यादव मामांनी मला अ, त्यांच्याशी बोलणं झालं. ते म्हणले, साहेब मी सेक्शन चांगलं आहे, तुम्ही काळजी करू नका. त्यांनी आल्याबरोबर माझ्या इथल्या इथले जे अ, वरिष्ठ पुढारी वगैरे जे आहेत, ज्यांच्याशी रोजचा संपर्क येतो, त्यांच्याशी भेट घालून दिली. आणि एकदम मला म्हणजे म्हणतो आपण ते अ, निर्भय, म्हणजे एकदम भीती जी काय असती मनातली ती माझ्या.
आणि आपण सगळे जमलेले लाईन स्टाफ आज आपण इथे मामांच्या सेवापूर्ती कार्यक्रमासाठी जमलो.
हे सेवा गौरव प्रमाणपत्र म्हणून मामांसाठी पाठवलेले आहे. त्यात इथे त्यांची सही आहे आमच्या मुख्य अभियंत्याची, कुमठेकर साहेबांची. तर त्याचं मी आधी वाचन करून दाखवतो तुम्हाला. प्रति श्री दादू यादव, प्रधान तंत्रज्ञ, अहमदनगर शहर तथा ग्रामीण विभाग. विद्युत विद्युत क्षेत्र हे सर्वांगीण विकासाचा मूलाधार आहे. महाराष्ट्र शासनाचा अंगीकृत उपक्रम असलेली महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी राज्याच्या जडणघडणीत मोलाचे योगदान देत आहे. सामाजिक बांधिलकी जोपासत अवघा महाराष्ट्र प्रकाशमान ठेवण्याचे लोकाभिमुख कर्तव्य अविरतपणे करीत आहे. महावितरणकडून सेवा देताना आपण वीज ग्राहकांशी प्रकाशाचे विश्वासाचे नाते जपले. यासोबतच सहकाऱ्यांशी सलोख्याचे नाते निरपेक्षपणे जोपासले. त्यामुळे महावितरणमधील सांघिक कार्यक्षमता वाढली आणि.